नमस्कार, India 24 News Express मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. बदलापूर येथील शालेय मुलींच्या लैंगिक शोषण प्रकरणात शाळेच्या मुख्याध्यापिका, वर्गशिक्षिका व 2 महिला कर्मचाऱ्यांवरती पॉक्सोच्या अंतर्गत कारवाई करावी अशी शिफारस करण्यात आली आहे. महिला अत्याचार रोखण्यासाठी सर्व शाळांमध्ये पॅनिक बटन बसवण्यात येणार असल्याची माहिती शालेय मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. अत्याचारात बळी पडलेल्या दोन्ही मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी मंत्री केसरकर यांनी स्वीकारली आहे अशी माहिती सूत्रांकडून कळते. शिवडी लालबाग या ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात भाजपकडून दहीहंडीच्या रूपाने आव्हान देण्यात येणार आहे. भाजपच्या गोपाळ दळवी यांच्याकडून मराठमोळ्या दहीहंडीचे आयोजन. भ्रष्टाचाराचा पैसा दहीहंडीसाठी वापरला जातोय अशी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंकडून सरकारवर टीका. संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच भाजप कार्यकर्ते आमनेसामने आले. आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्याला भाजपचा विरोध होता. परिस्थिती नियंत्रण करण्याकरिता पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. नांदेडचे काँग्रेसचे विद्यमान खासदार वसंत चव्हाण यांचे निधन झाले. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना हैदराबाद येथील इस्पितळात दाखल करण्यात आले होते व तिथेच त्यांनी त्यांचा अंतिम श्वास घेतला. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी शोक व्यक्त केला. आज संपूर्ण भारतात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी भाविक सज्ज झाले आहेत.